कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील रानडे विद्यालयातील सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला याच्यावर विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप असून संतप्त पालकांनी शाळेच्या परिसरात त्याला बेदम चोप दिला. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला. कापसी बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. मुल्ला हे पंचवीस वर्षापासून शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी देखील मुरगुड येथे त्यांच्यावर अशा स्वरूपाचे आरोप झाले होते. त्यामुळे त्यांची बदली कापशी येथे करण्यात आली होती. मात्र येथील शाळेत देखील त्यांनी मुलींशी अश्लील वर्तन आणि घाणेरडी भाषा वापरल्याचं निदर्शनास आलं. मुलींनी पालकांना याची माहिती दिल्यानंतर सर्व पालकांनी शाळेत धाव घेतली आणि संतापाच्या भरात मुल्लाला चोप दिला. मुरगुड पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मुल्ला याला ताब्यात घेतलं. मात्र पालकांनी पोलिसांची गाडी थांबवून त्वरित कठोर कारवाई करण्याची मागणी केली. सहाय्यक पोलीस अधीक्षक ए बी पवार यांनी कठोर कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला. संस्थेनं तात्काळ निसार मुल्ला यांना बडतर्फ केल्याची घोषणा केली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.